घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग ही जी काही स्त्री आणि सौची स्पर्धा असते, ह्या स्पर्धेमध्ये दोघे एक नंबरमध्ये खेळलेले असतात आणि त्यानंतर आता आपली जानकी आणि ऋषिकेश खूप काही छान प्रकारे हा खेळ खेळत असतात. त्यांच्यामध्ये किती हुशारीचं कौशल्य आहे हे सर्वांना दाखवत असतात. अगदी कमीत कमी वेळेमध्ये हा जो काही 4 नंबरचा राऊंड आहे तो त्यांनी पूर्ण केलेला असतो. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश होतात. दुसरीकडे सारंग ह्या ऐश्वर्याला हळूच बोलतो की खरोखर दादा आणि वहिनी किती कमीत कमी वेळेमध्ये पटकन हा खेळ खेळले ना, मला तर वाटतं ऐश्वर्या आपण हा खेळ हरणारच. असं जेव्हा सारंग हळूच या ऐश्वर्याला बोलतो त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की हो का, आता मला नका तुम्ही अक्कल शिकू, मगाशी तुम्हाला काय झालं होतं चांगला खेळ खेळायला, त्यावेळेस काय तर मला पळता येत नाही आणि पडत होते, आणि आता तर काय सांगता की दादा आणि वहिनी चांगले खेळले म्हणून, कशाला त्यांचं माझ्यासमोर कौतुक करता हो. अशा शब्दामध्ये आता सारंगला ह्या ऐश्वर्याने गप्प केलेलं असतं. त्यानंतर आता इकडे सर्वजण जानकी आणि ऋषिकेशच्या नावाचे टाळ्या वाजवत असतात आणि खरोखर दोघे खूपच छान खेळले असे सर्वजण म्हणत असतात. इकडे सगुणा, गुलाब, ओवी हे तिघेजण तर इतके काही ह्या ऋषिकेश आणि आपल्या जानकीच्या नावाने टाळ्या वाजवून खूप काही उड्या मारत असतात, कारण यांना फक्त आपल्या जानकी आणि ऋषिकेशचाच विजय हवा असतो. दुसरीकडे अँकरसुद्धा सोशल मीडियावरती जानकी व ऋषिकेशच जिंकले पाहिजे अशी चर्चा सर्वत्र होत असल्याचं पण सर्वांना सांगत असतात. सोमी व अवंतिकासुद्धा खूपच खुश झालेले असतात. दुसरीकडे ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ऐश्वर्या लगेच टेबलवरती तिथे खाली झोपून घेते, कारण आता ज्यावेळेस समोर अँकर हे अनाऊन्स करतात की हा जो काही 4 नंबरचा खेळ आहे तो हा खेळ जानकी आणि ऋषिकेशनी अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि चांगल्या प्रकारे सर्वांना खेळून दाखवलेला आहे. त्यामुळे ह्या खेळाचे जे काही विजेते असणार आहे ते बहुतेक ऋषिकेश आणि जानकीच विनर ठरणार असल्याचे सर्वांसमोर अनाऊन्स केलेले असते. परंतु आता इकडे सौमित्र व अवंतिका आणि अजून 2 कपलच्या ज्या जोड्या असतात त्या खेळणं बाकी राहिलेलं असतं. त्यामुळे आता अँकर अगोदर आपल्या जानकी आणि ऋषिकेशचं खूप तोंड भरून कौतुक करत असतात आणि खरोखर नवरा बायकोच्या नात्यामध्ये काय प्रेम आहे हे आज या जानकी व ऋषिकेशनी सर्वांसमोर दाखवून दिलेलं आहे असं अँकर हे सर्वांसमोर बोलत असतात. आत्ता जी काही ह्या जानकी व ऋषिकेशच्या अगोदर आपल्यासमोर जी जोडी खेळलेली आहे ऐश्वर्या व सारंग, ऐश्वर्याने ह्या सारंगच्या मनाचा थोडेही विचार न करता त्याला डायरेक्टली अगदी फरफटत ओढत आणत ही ऐश्वर्या खेळलेली असते. परंतु आपल्या जानकी आणि ऋषिकेश अगदी दोघांनी एकमेकांच्या मनाचा विचार करत दोघेही एकमेकांना सांभाळून घेत हा जो काही खेळ खेळलेला आहे त्याबद्दल खरोखर मी सुद्धा सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो असे अँकर हे सर्वांसमोर बोलत असतात.
कारण ज्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या खेळलेली असते, ऐश्वर्याला सारंगचं काही घेणं देणं नसतं. ऐश्वर्याला फक्त जानकी आणि ऋषिकेशच्या समोर आपण कशा प्रकारे हा खेळ जिंकू आणि आपण कसे ह्या स्पर्धेचे विनर बनू आणि एकदा विनर बनलो की जी काही कंपनी आपली आहे त्या कंपनीच्या नावावर जे काही आपण खूप लोन घेतलेलं आहे आणि जे काही शेतकऱ्यांचं ॲप लॉन्च करायचं आहे ते सर्व आपल्यालाच मिळणार आहे आणि जानकी व ऋषिकेश यांना काहीच मिळणार नाही, एवढाच हेतू फक्त या ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये सुरू असतो. परंतु हुशार जानकी व ऋषिकेश दोघे आता ह्या ऐश्वर्याचा हा प्लॅन फ्लॉप करून टाकणार असतात. किती जरी ऐश्वर्या बसल्या जागेवर स्वप्न बघत असली तरी पण ही ऐश्वर्या आता सर्व आपले स्वप्ने धुळीस मिळवणार असते. दुसरीकडे घरामध्ये ज्यावेळेस ही सुमित्रा असते, सुमित्रा ही देवपूजा करत असते. इकडे आता ही सुमित्राला ही आजी बोलते की काही जरी झालं तरी तुला जानकी आणि ही ऋषिकेश दोघे जर जे आहे ते हरलेच पाहिजे असं तू देवासमोर बोल, कारण आपली ही कंपनी आहे ती तुझ्या नावावर आहे. त्यामुळे आज ऐश्वर्या आणि सारंग जी काही स्पर्धा खेळण्यासाठी गेलेले आहेत या स्पर्धेमध्ये त्यांच्या हाताला यश येवो अशीच प्रार्थना तू देवासमोर कर, अशी आजी जेव्हा या सुमित्राला सांगते त्यावेळी सुमित्राला आजीचा खूप राग येतो. सुमित्रा बोलते की तुला काय करायचं गं, जास्त शहाणपणा करतेस, मी बघेल ना काय प्रार्थना करायची आणि काय नाही. आई तू एवढ्यामध्ये जास्तच बोलते बरं का, असं पण इकडे ही सुमित्रा चांगलंच आजीला बोलते आणि तिला जागच्या जागी बोलणं तिचं बंद करून टाकते. ज्यावेळेस ऐश्वर्या तिथे टेबलाच्या तिथे बसलेली असते त्यावेळेस ऐश्वर्याला जानकी व ऋषिकेश खरोखर किती प्रेमाने मस्त खेळले, आपण त्यांच्या दोघांमध्ये किती भांडणे लावायचा प्रयत्न केला होता तरी त्याचा काहीसा उपयोगसुद्धा झाला नाही. जानकी व ऋषिकेशमध्ये पुन्हा आहे ते प्रेम पुन्हा मला दिसून आले, त्यामुळे आता काही आपलं खरं वाटत नाही असं या ऐश्वर्याच्या मनाला वाटत असतं. तर दुसरीकडे आता जानकी व ऋषिकेश हे किती छान प्रकारे सत्याने खेळले आणि देव आता सुद्धा ह्या जानकी व ऋषिकेशला साथ देणार असल्याचं या जानकीच्या मनाला पूर्णपणे वाटत असतं. ओवीसुद्धा खूप उड्या मारत असते. इकडे सचिन भाऊ आणि त्यांची बायको जवळच उभे असतात. ते दोघे एकमेकांशी बोलतात की आता काही जरी झालं तरी खरोखर जानकी वहिनी जिंकणार. कमीत कमी वेळेमध्ये अगदी छान प्रकारे हा खेळ ते दोघे खेळले आहेत आणि सारंग व ऐश्वर्या हे खेळ वेळेमध्ये खेळले नसून त्यांची हारच होणार आहे असे पण सचिन भाऊ हे आपल्या बायकोला सांगत असतात. त्यानंतर पुन्हा आता हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो की अगं मला खरोखर खूप भीती वाटते, कारण ऐश्वर्या आपण जर हा खेळ जिंकलो नाही तर आपलं काही खरं असणार नाही आहे. एकतर आपण कंपनीवर लोन पण घेतलेलं आहे आणि घरावर सुद्धा लोन उचललेलं आहे, घर गहाण ठेवलेलं आहे. आपण जर यामध्ये अपयशी ठरलो तर आपल्याला शेवटी घराबाहेर व आई काढल्याशिवाय राहणार नाही. ऐश्वर्या मला खूप भीती वाटते. ह्या टेन्शनमध्येच आता सारंग हरवून गेलेला असतो, कारण समोरचं जे चित्र आहे ते चित्र आता या सारंगला दिसत असतं. आणि इकडे आता मुळशी गावामध्ये घराघरामध्ये आपली जानकीच ऋषिकेश जिंकणार याची चर्चा आता सर्वत्र रंगलेली असते.
कमीत कमी वेळेमध्ये जे काही हे ऋषिकेश आणि जानकी खेळलेले असतात त्याचे गुणसुद्धा दोघांना सर्वात जास्त आलेले असतात. कारण आता दोघांनी घरी ठरवलेलं असते की काही जरी झालं तरी आपल्याला शेतकऱ्यांचं हित घेऊन डोळ्यासमोर ठेवत हा गेम काही झालं तरी जिंकूनच दाखवता आला पाहिजे असा दोघांनी मनोमनी पक्का निर्णय पण केलेला असतो. आणि नियतीने सुद्धा या ओवीला घरामध्ये असताना आदल्या दिवशी जानकी व ऋषिकेशचा हाच खेळ दोघांचा प्रॅक्टिस म्हणून खेळून घेतलेला असतो. त्यामुळे त्यांना हा खेळ खेळायला काही त्रास होत नसतो, काही अडचणी आलेल्या नसतात. अगदी छान प्रकारे कमीत कमी वेळेमध्ये त्यांनी दोघांनी हा जो काही खेळ आहे तो सर्व पब्लिकला खेळून दाखवलेला असतो. आणि हे सर्व चित्र समोर दिसून ऐश्वर्याला खूप आता मनामधून नाराजी आलेली असते, नाराज झालेली असते. दुसरीकडे आता अवंतिकाला सुद्धा ह्या ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. कारण ज्यावेळेस इकडे जानकी व ऋषिकेश गेम खेळण्यासाठी सुरुवातीला आलेले असतात त्यावेळेस ही ऐश्वर्या सर्वांसमोर त्या नाईक सरांना खोटं बोलले की सारंग हा आजारी आहे, त्यामुळे हा खेळ जो खेळायचा आहे तो सुरुवातीला आम्हाला खेळू द्या, असं जेव्हा ही ऐश्वर्या सर्वांसमोर त्या नाईक सरांना जाऊन बोललेली असते त्यावेळेसच इकडे अवंतिका ही ऐश्वर्यावर खूपच भडकलेली असते. दुसरीकडे जे काही घर गहाण ठेवलेलं असतं हे सुद्धा ह्या जानकीला माहीत नसतं. त्यावेळेस इकडे सोमी व अवंतिका तिथेच असतात. तर अवंतिका ह्या जानकीला सांगते की वहिनी, तुम्हाला माहीत नाही ही ऐश्वर्या किती नीच बाई आहे. अहो, हिने माणसा माणसात तर ताटातूट केलेली आहे हे मला मान्य आहे. आपल्या घरामध्ये कुणाच्याच नात्यामध्ये तिने प्रेम ठेवलेलं नाही आहे, परंतु आपलं राहतं जे घर आहे ना ते सुद्धा ह्या ऐश्वर्याने गहाण ठेवलं हो, त्याचं खूप वाईट वाटतं हो वहिनी. आज जर हे त्या घरावरील जर पैसे भरू शकले नाही तर आम्हाला रस्त्यावर राहायची वेळ येईल. काय करायचं जानकी वहिनी सांगा ना तुम्ही. अहो, ही बाई पूर्णपणे घराचं अगदी वाटोळं करून टाकलं आहे. आता असं जेव्हा ही अवंतिका ह्या जानकीला सांगते तेव्हा जानकी खूप टेन्शनमध्ये येते, कारण जे काही घर गहाण ठेवलेलं असतं ते ह्या जानकीला माहीत नसतं. जेव्हा अवंतिकाकडून हे सत्य सर्व समजतं तेव्हा आता ही जानकी खूप टेन्शनमध्ये येते आणि हा स्वामी या जानकी वहिनीकडेच बघत राहतो. त्यावेळेस इकडे स्वामी लगेच इकडे ह्या अवंतिकाजवळ येतो आणि अवंतिकाला बोलतो की कशाला तू वहिनीला सांगतेस हे, वहिनीला टेन्शन येईल. तर आता तिथे ऋषी येतो. ऋषी आलेला बघता सर्वजण गप्प होतात, कारण अवंतिका स्वामी ह्या ऋषीला खूप घाबरत असतात. आता जे काही कर्ज करून ठेवलेलं आहे ते कसं फेडायचं हाच प्रश्न ह्या जानकीसमोर उभा दिसतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सौमित्र व अवंतिकासुद्धा छान प्रकारे हा खेळ खेळत असतात आणि अगदी छान प्रकारे हा खेळ खेळून त्यांनीसुद्धा कमीत कमी वेळेमध्ये खूप काही गुण छान मिळवलेले असतात. आणि इकडे ज्या दोन कपलच्या जोड्या बाकी असतात त्यासुद्धा आता खेळणारच असतात, कारण आता त्यांचेसुद्धा नाव अनाऊन्समेंट झालेली असते. आणि हा जेव्हा खेळ खेळत असतात त्याच वेळेस इकडे सर्वजण ह्या दोन जे कपल्स असतात त्यांच्याकडे सुद्धा बघत असतात, कारण आता ह्या श्री व सौच्या स्पर्धेचे विनर नेमकं कोण आहेत हे सर्वांना ऐकायचं असतं. आणि मित्रांनो, आता हे विनर जे आहेत ते म्हणजे आपले जानकी व ऋषिकेशच असणार असतं, हे पण सर्वांना माहीतच असतं. कारण जानकी व ऋषिकेश जे काही खेळ खेळलेले असतात त्यांच्या खेळासारखा कुणीच खेळ खेळलेलं नसतं. त्यामुळे इकडे सर्वांचा खेळ खेळून झालेला असतो. सर्वांचे लक्ष आता ह्या आपल्या अंतिम निकालाकडे लागलेले असते. नेमकं ह्या खेळाचे विनर आहेत तरी कोण हे सर्वांना ऐकायचं असतं. सारंग व ऐश्वर्यासुद्धा आता खूप खुश होऊन तो खेळ नेमकं आपणच जिंकलेलं आहे असं नाव स्वतःला ऐकण्याची खूप ह्या ऐश्वर्याची इच्छा असते, परंतु आता वेगळंच काहीतरी घडणार असते. शेवटी नियतीनेच आपल्या जानकीवर ऋषिकेशला हा जो काही गेम आहे त्यामध्ये यश दिलेलं असतं. आणि ज्यावेळेस आता समोर अनाऊन्स होतं की श्री आणि सौचा ह्या स्पर्धेमध्ये विनर आहेत जानकी आणि ऋषिकेश, अगदी छान कमीत कमी वेळेमध्ये अगदी छान प्रकारे हा जो काही गेम खेळलेले आहे त्याचे बक्षीस मानकरी आहे 25,000 रुपयेचे मानकरी आपले श्री ऋषिकेश आणि जानकी आहेत. आणि अगदी छान प्रकारे तो हा गेम खेळले असल्याचे सुद्धा आपले हे अँकर सर्वांसमोर सांगतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो, ह्या जानकी व ऋषिकेशला इतका काय आनंद होतो आणि दोघेही खूप उड्या मारू लागतात. ऋषिकेश तर लगेच जानकीला उचलून घेतो. इकडे सर्व शेतकरी पण खूपच खुश होतात. ओवी, गुलाब आणि ही हे सुद्धा उड्या मारत असतात. आणि त्याच वेळेस आता ऐश्वर्याची चांगलेच लाईट लागलेले असतात, कारण आता आपण कंपनीवर जे काही लोन उचललेलं आहे, घरावर सुद्धा लोन उचलून घर गहाण ठेवलेलं आहे, आता आपलं काही खरं नाही. आणि ज्यावेळेस इकडे घरी येतात त्यावेळेस आता नानासुद्धा खूप मोठा एक तमाशाच करणार असतात, कारण नानांना जेव्हापासून कळलेलं असतं की हिने घर गहाण ठेवलेलं आहे त्यापासून नानासुद्धा खूप भडकलेले असतात. आता नाना ह्या ऐश्वर्याला आणि सारंगला कायमचं घराबाहेर काढणार असतात. नानांनी तसा निर्णयसुद्धा घेतलेला असतो की हे जर ह्या स्पर्धेत जिंकले नाही तर अजिबात यांना घरामध्ये ठेवायचं नाही. ज्यावेळेस इकडे सारंग आणि ऐश्वर्या घरी येतात त्यावेळेस इकडे ही आजी लगेच बोलते की काय मग सारंग ऐश्वर्या, नाही जिंकता आलं ना तुम्हाला, मला कळून चुकलं होतं. श्री आणि सौची ही स्पर्धा झालेली आहे, त्याचा निकाल मी स्वतःच्या कानाने ऐकलेला आहे. जानकी व ऋषिकेश या जो काही खेळ खेळले आहे त्याचे विनर आहेत असं जेव्हा आजी बोलते तर सुमित्राला तेच लागत असतं. आता नाना बोलतात की आई त्याच ठिकाणी तुम्ही थांबा आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही या घराच्या बाहेर पडा, कारण तुम्ही जे घर गहाण ठेवलेलं आहे ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. मी घर कसंही मोकळं करतो परंतु तुम्हाला ह्या घरामध्ये मी थारा देणार नाही, अशाच वाक्यामध्ये कडक शब्दामध्ये नानांनी आता ह्या ऐश्वर्याची आणि सारंगची घरातून हकलपट्टी केलेली असते. आणि बघा मित्रांनो, नियतीने आता ह्या ऐश्वर्याला कशी शिक्षा दिलेली असते, तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.